आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
पृथ्वीवर आदळणार महाकाय लघुग्रह, पृथ्वी विनाशाच्या उंबरठ्यावर, शास्त्रज्ञांची चिंता वाढली. अवकाशातून पृथ्वीच्या दिशेने येणाऱ्या एका महाकाय लघुग्रहानं शास्त्रज्ञांची चिंता वाढवली. या लघुग्रहामुळे पृथ्वीचा विनाश होणार असून अर्ध जग नष्ट होईल असं सांगितलं जात आहे. पृथ्वीवर आठ अब्ज लोक राहतात, त्यामुळे पृथ्वीवर हा लघुग्रह आदळल्यास काय होणार अशी भीती अनेकांना सतावू लागले. या लघुग्रहामुळे पृथ्वीवरती किती नुकसान होऊ शकतं असा प्रश्न निर्माण झालाय. आधी या लघुग्रहाबद्दल जाणून घेऊया. शास्त्रज्ञांनी या लघुग्रहाला जे आर टू फिफ्टी असं नाव दिलंय. जे आर टू फिफ्टी लघुग्रहाचा वेग बुलेट ट्रेनपेक्षा शेकडो पटीने जास्त आहे. जे आर टू फिफ्टीचा आकार पंचवीस मजली इतका मोठा आहे. लघुग्रह अडीचशे फूट लांब आणि पन्नास फुटांपेक्षा जास्त रुंद आहे. लघुग्रह हा एक तासापेक्षा कमी वेळात पृथ्वीभोवती फिरतो. लघुग्रह पृथ्वीवर आदळल्यास एक हजार अणुबॉम्ब इतकी ऊर्जा निर्माण होईल. हा लघुग्रह ताशी एक्केचाळीस हजार किलोमीटर वेगाने पृथ्वीच्या दिशेने सरकतोय. पृथ्वीच्या दिशेने येणारे बहुतेक लघुग्रह पृथ्वीच्या कक्षेत प्रवेश करण्यापूर्वीच नष्ट होतात. मात्र जे आर टू फिफ्टी लघुग्रह त्याला अपवाद ठरलाय. त्यामुळे शास्त्रज्ञांना या लघुग्रहाच्या आदळण्याची चिंता वाटू लागली आहे. शास्त्रज्ञांना एकोणीसशे आठ साली सायबेरियात पडलेल्या लघुग्रहामुळे झालेला विनाश आठवू लागलाय. त्यावेळी लघुग्रहाच्या आदळण्यामुळे दोन हजार चौरस किलोमीटरचं जंगल जळून राख झालं होतं. त्यामुळे महाकाय जे आर टू फिफ्टी लघुग्रहामुळे किती भयानक विध्वंस होईल याची चिंता शास्त्रज्ञांना सतावते. सध्या लघुग्रह पृथ्वीवर पोहोचणार नाही अशी शक्यता शास्त्रज्ञांनी व्यक्त केली. मात्र जर जे आर टू फिफ्टी आपला मार्ग बदलून पृथ्वीवर आदळला तर मोठा विनाश होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढचा काळ शास्त्रज्ञांसह सगळ्यांसाठीच मोठा आव्हानाचा आहे. ब्युरो रिपोर्ट, यम चोवीस तास न्यूज.